हो का, नमस्कार मित्रांनो. हो का, आज आमच्या आजीने हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचा बनवलाय, ते बघा.
काय अगं बनवायचं आहे का? एक मिरच्या टाकतात आणि तव्यावर धुतल्यात आहे, दिसतंय दिसतंय का?
हा हा.
हा, धुतलेलं. एक
आज लय झणझणीत ठेचा आहे मग.
झणझणीत काय बरं आहे का? झणझणीतच करावं लागतो ग. ठेचा कसला असतो मग? झणझणीतच असतो. अहो
हा.
ह्यो भाजायच्या मिरच्या.
हा.
मग मिरच्या भाजून मी आता हे आता मग आमच्या शेतातले आता म्हणावा.
शेतातला येत मा मिरच्या.
अहो
हा.
हे बघ आता ठेचा तसं नाही ना करायचा. आता टमाटर टाकायचे मग त्याच्यात. हे बघ आता तेल टाकते. अहो
हा.
मिरची तेलाशिवाय कसं काय तळण ग? तेल नसल्यावर नाही ना तळत मिरची.
लय मिरची तळी.
हा मग हो आता हे बघ टमाटर चिरते बघ. अहो हो टमाटर धुवून घेतलेलं दिसतंय का?
हा. दिसतंय.
हा हे पाणी आहे का? टमाटे आता आणलेत मी रानातून,
लाल जरीत आहे.
आता आणलेत ग. काय
हम्म.
आता आता आणले तोडून. दिसतेत ना?
दिसतात.
हा त्यांना हलवायचे ना. दिसतंय का टमाटर चिरलेलं?
दिसतंय.
हा मग हे बघ हे का आता अशी टमाटे चिरून टाकलेत. हो.
हा.
आता हे हो लसूण बघितला का?
हा.
हे धुवून घेतलाय. हे का आता लसूण दिसतोय ना?
दिसतोय.
हा, हे तर आता आणलाय उपटून उपटून आणलाय रानातला भाजी बारीक बारीक बघून आणलाय.
बारीक आहे.
झाले आता. हो, टाकला का तळायला लसूण?
हा.
लसूण तळायचं ना. हो, दिसतोय का?
दिसतोय.
त्यांना तळून घ्यायचंय लसणाला बी. दिसतोय ना?
दिसतोय.
हा, पाहते ताजा आता आणलाय तोडून. हो, रानातल्यांचं असतंच असतं शेतकऱ्यांचं ग. शेतकऱ्यांना काय जायचंय का बाजार सुकलेला करायला? आता आणलंय मी रानातून जाऊन. जवळच आहे आपला मळा तिथं, त्या मळ्यातून आणावं लागतं जाऊन, त्या मळ्यातून आणावं लागतं जाऊन. शिळं कशाला आणायची? ताजं शेतकऱ्याला खायची सवय ना, शिळं नाही खात शेतकरी. हो आहे का?
हा.
शेतकऱ्याला ताजच मिळत, शिल्लक कशाचं त्याच्यावर, त्याला आणूनच खायचं काय.
हा.
शेतकरी पिशवी घेऊन मंडईला कवाच जात नाही, त्याच्याकडे पैसा बी नसतो. आणि ते तपलं मग पैसा नसल्याच्या नंतर ती ही तपलं तयार करतो रानात. आओ रानात तयार करतो.
हा
आता हे बघ, ही टमाटे चिरलेत ना, दिसतेत का?
दिसते.
टमाटे चिरलेत बघ धुवून. हो आता असा रागडा करावा लागतो ठेचा हिरव्या मिरच्याचा. मग ती काय टमाटर ती चटणीला तिखट लागत नाही. जसं जसं लागेल ना तसं तसं त्यांना तेल टाकावं लागतं. हो खेड्यातलं असंच असतं, त्यांना शिळा माल जमत नाही, त्यांच्याकडे ताजच सगळं ताजं करायचं आणि ताजच खायचं. टमाट्याचा ठेचा बघा तुम्ही खाऊन आता, आम्ही तर रोजच खातो, तुम्ही एक दिवस खाऊन बघा. ठसका येतोय ना मिरच्याचा, मग तुम्ही म्हणता खरंच खेड्याला तर राहायला जावं आपण बी, सिटीत नाही भेटत काय. बरं हे बघ आता त्याच्यात मीठ टाकायचं नाही का? अहो हे बघ दिसतंय का मीठ?
हा दिसतंय.
हा आता ह्याला असं भाजून घ्यायचं आणि मग तवा खाली उतरायचा. थोड्या वेळ थोड्या वेळ दाबून ठेवावं लागते मिरची. आता खाली उतरते मी तिला. अहो
हा
खाली उतरते. ठेव का उतरली ना खाली.
हा
मला अलर्जी आहे म्हणून मला ही ठसका जमत नाही तेलकट, म्हणून हे असं करावं लागतंय बघा.
थोड्या वेळात आता ह्यो का असे दाबून ठेवावं लागतं भाकरी. हा बघितली का ही? ही दिसतंय का?
हा.
आता थोड्या वेळ बंद कर.
बोल. आता ज- चालू झाला का? आता रागडायचा आहे ठेसा.
हा आता हे की मी काय करते केलं ना, हे आता ही उघडून घेते ना भाकर.
हा. हा.
आता ही उघडली ना त्यांना आता रगडायचंय.
हम्म. हा.
मिरच्या रगडल्याशी कसं जमलं? आहो
हा.
दिसतंय का ग?
दिसतंय.
हा थोडं मला वाटतं मीठ थोडं कमी पडतंय का काय, म्हणून थोडं अजून टाकते. आहो हा येऊ आता रगडी ते ह्यांना मी.
हा.
आहो
हा.
तांब्याने रगडावं लागतं. ठेसा कसा असतो योग असा रगडावं लागतो. आता ही चटणी तुम्ही पण खाऊन बघा कशी काय लागत ती. तुम्हाला वाटेल की टमाटर खाऊ मी. अहो
हा.
आम्ही शेतकऱ्यांना अशी तलपा येते आता.
हा.
आणि असं ठेसा करून ठेवला ना मग एका टायमाला दुपारला भाजी बी लागत नाही, हीच खाते. ठेसा द्या म्हणते, ठेसा हिरवा ठेसा, टमाट्याची चटणी. शेतकऱ्यापाशी सगळं पदार्थ असतं बघ. काय मिरची असती रानात, त्यांना लसूण लावावाच लागतो.
हा.
जर शेतकऱ्यांनी नाही ना रानात केलं तर त्यांना टायमावर काय भेटणार नाही. ती लसूण कवा आणायची बाजारातून जाऊन मंडई? अहो
हा.
नसतो भेटत, म्हणून त्यांना सगळं रानातच करावं लागतं. मिरच्या करावं लागत्या, टमाटे लावतात. टमाटे आम्ही लावतो नर्सरीतून आणून लावतो टमाटे, असले घरगुती नाहीत, असे मोठाले टमाटे लावतो. सारं रानात टमाटेच आहेत. अहो काय करावं मग?
हा.
पण नाही करावं तर काय खायला काय बाजारचं पुरतं का आपल्याला?
नाही.
बाजारचं नाही पुरत. रानातलं आण जायचं कचा कचा तोडायचं. अहो मग तेव्हा ती जमतं बघ, तसं नाही ना जमत.
हा.
बारीक झाला का ग?
झाला बारीक.
दिसतोय का?
दिसतोय.
आ बघितला का?
हा.
दिसतो ना बारीक झालेला?
दिसतोय.
हा. आता ह्या का त्याच्यासाठी ठेशासाठी नाही अशा वाट्या घ्याव्या लागतात इकायला. माझ्या गावाला जाऊन आणावं लागतात. ह्या भांड्याच्या दुकानात भेटतात. दहा पाच दहा पाच रुपयाला वीस रुपयापर्यंत भेटते. पण नाही आणल्यावर ठेवायचा कशा ठेव ठेवायचा असं कायमचं तव्यात जमून का ठेवून हे कसं वाटेत भरावं लागतंय.
हा.
अहो
हा.
हे कसं ठेवायचं अहो.
हा.
आणि आता तसं ठेवून बी हे का असं आम्ही तवापासून बी खातो. हे का असं बघा खाऊन तुम्ही आता लय भारी लागतंय,
भारी झालाय ठेचा.
लय भारी ग.
चला मित्रांनो, थांबतो. आपल्या चॅनलला आवडलं, आपला व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. कसा व्हिडिओ वाटला ती कमेंटमध्ये लिहून पाठवा. चला थांबतो मित्रांनो, बाय.